तारदाळमध्ये चुरशीने 76% मतदान तर खोतवाडीत 72% मतदान. हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील तारदाळ खोतवाडी येथे किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडलं.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील तारदाळ खोतवाडी गावामध्ये किरकोळ वादावादीचे प्रसंग वगळता शांततापूर्ण वातावरणात मतदान पार पडले. सकाळी 7 वाजल्यापासून मतदारांनी केंद्रावर गर्दी केली होती. तारदाळ येथील एकूण 9 मतदान केंद्रावर 12,018 मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान 9,204 इतकं झालं आहे. तसेच खोतवाडी येथील 4 मतदान केंद्रावर एकूण 4,227 मतदारांपैकी 333 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत एकूण 72% मतदान झाले. तारदाळ खोतवाडी परिसरात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गेली 15 दिवस इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात अनेक प्रचार सभा, प्रचार यंत्रणा, आरोप प्रत्यारोपांनी निवडणुकीचे वातावरण ढवळून निघालं होतं. सकाळच्या सुमारास किरकोळ वादावादीचे प्रसंग वगळता चुरशीने मतदान पार पडले. दुपारच्या सत्रात महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांनी मतदान केंद्रांना भेटी दिल्या. अखेर 13 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले. तारदाळमध्ये बूथ क्रमांक 16 मध्ये दिवसभर संथ गतीने मतप्रक्रिया सुरू असल्यामुळे मतदारांना बराच वेळ ताटकळत उभं राहावं लागलं. त्यामुळे महिला मतदारांनी संताप व्यक्त केला. येत्या 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. राज्यात महायुतीचे सरकार येणार की महाविकास आघाडीचे येणार, इतरांच्या मदतीने कुणाचे सरकार येणार हे लवकरच स्पष्ट होईल. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.